नमस्कार मित्रांनो, Yogdan foundation च्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कोतवाल पक्षाबद्दलची माहिती. कोतवाल पक्षाचे शास्त्रीय नाव डायक्रुरस मायक्रोसर्कस असे असून इंग्लिशमध्ये या पक्षाला ब्लॅक ड्रोंगो या नावाने ओळखले जाते. संस्कृतमध्ये कोष्टप तर हिंदीमध्ये कोतवाल या नावाने याची ओळख आहे. कोतवाल पक्षी हा साधारण 31 सेंटीमीटर आकाराचा संपूर्ण काळ्या रंगाचा सडपातळ पक्षी आहे. हा पक्षी चपळ असतो. लांब दुभंगलेली शेपूट हे याचे वैशिष्ट्य आहे. कोतवाल नरमादी हे दिसायला सारखेच असतात. हे पक्षी संरक्षणार्थ कावळे, ससाने यांसारख्या मोठ्या हिंस्र पक्ष्यांच्या मागे लागून त्यांना पळवून लावतात. म्हणूनच यांच्या आश्रयाने इतर लहान मोठे पक्षी आपले घरटे बांधतात. या कामावरून यांचे नाव कोतवाल पडले असावे. कोतवाल पक्षी संपूर्ण भारतभर आढळून येतो. तसेच इराणसह पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका, चीन, इंडोनेशिया या देशांमध्येही याचे वास्तव्य आपल्याला पाहायला मिळते. हे पक्षी एकट्याने किंवा लहान मोठ्या थव्याने शेतीच्या भागात आणि मोकळ्या मैदानी प्रदेशात राहणे पसंत करतात. हे सहसा विद्युत तारांवर किंवा गुरांच्या कळपात राहून विविध कीटक पकडून खातात. कोतवाल पक्षी मुख्यत्वे कीटकभक्षी आहे. कीटक, फुलातील मध आणि क्वचित लहान पक्षी हे या पक्षाचे खाद्य आहे. तसेच इतर पक्ष्यांनी आणलेले खाद्य हिसकावून खाण्यातही हे तरबेज असतात. एप्रिल ते ऑगस्ट हा काळ कोतवाल पक्ष्यांच्या विणीचा काळ असून यांचे घरटे जमिनीपासून 5 ते 10 मीटर उंच झाडांवर खोलगट काटक्यांनी आणि कोळ्याच्या जाळ्यांनी बनवलेले असते. मादी एकावेळी 3 ते 5 पांढऱ्या रंगाची, त्यावर भुरकट तपकिरी ठिपके असलेली अंडी देते. पिलांचे संगोपन, त्यांना खाऊ घालणे वगैरे सर्व कामे नर मादी मिळून करतात. तर मित्रांनो, ही होती कोतवाल या पक्षाबद्दलची माहिती. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका नवीन माहितीसह Yogdan foundation च्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.